ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनार.
आज वार सोमवार, सोमवार ना,
मंगळवार.
आज मंगळवार एकादश.
आज मंगळवार, आज आहे मंगळवार. आज एकादशीचा पवित्र असा दिवस आहे आणि आम्ही आलेलो आहोत गुजरातमध्ये परिक्रमा करण्यासाठी.
परिक्रमा चालू झाली. गिरनार परिक्रमा.
गिरनार परिक्रमा अतिशय सुंदर आणि सुखद असा अनुभव देणारी परिक्रमा आहे. आमच्या सोबत आहेत परकाळे दादा, राधे राधे.
राधे राधे.
हे भाऊ आहेत, यांचं वय, भाऊ वय सांगा तुमचं,
सांगा काय वय सांगा तुमचं.
वय सांगा, काय सांगा, सांगा खरं खरं सांगा काय ती.
65.
भाऊंचं वय 65 आहे. या वयामध्ये सुद्धा एकदम तरतरीत तरुणाला लाजवतील असा त्यांचा उत्साह आहे. आपण हे पाहू शकता, पब्लिक
दत्त महाराजांच्या आतुरतेने भेटीसाठी
भरपूर पब्लिक आहेत. हे आमचे सहकारी मित्र कुठे गेले? आहेत आहेत.
विजूभाऊ मत्रे.
ह्याच्यावर ओळखू येत आहे.
हे आमचे सहकारी <laughs> हे आहेत विजयजी मत्रे, प्रगतशील बागायतदार भिगवणचे, आणि हा आमचा सहकारी अभिजित माने पवार. <laughs> चालून चालून नाव सुद्धा विसरलेलो आहोत. आणि अतिशय स्वर्गीय असा आनंद आम्हाला या ठिकाणी येतो परिक्रमा करताना.
गगनात मिळणार नाही असा आनंद,
विजय, आपलं काय मत आहे?
एक नंबर आनंद.
जबरदस्त.
गगनात मिळणार नाही असा आनंद.
स्वर्गात स्वर्गात सुद्धा असा आनंद भेटू शकत नाही.
गगनात गगनात म्हणा गगनात.
आम्हाला या प्रवासामध्ये साधू संत भेटलेले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की जर आपण ही परिक्रमा 3 वर्ष केली तर आपल्याला कैलास पर्वताला दर्शन घेतल्याचं पुण्य मिळेल.
पवित्र मार्गदर्शन, पुण्य मिळेल.
तरी आपण पाहू शकता हे पूर्ण जंगल आहे, हे पूर्णपणे जंगल आहे. जंगलाच्या मधून परिक्रमा चालू आहे. ही परिक्रमा ही दरी आहे या बाजूला.
दरी दरी.
ही परिक्रमा दादा किती किलोमीटरची परिक्रमा आहे?
36 किलोमीटर.
36 किलोमीटरची परिक्रमा आहे. बाहूनला पाहू शकता. आता आम्ही तब्बल कमीत कमी 12 ते 15 किलोमीटर चाललेलो आहोत, तरी सुद्धा हा उत्साह पहा भाऊंचा. हात करा भाऊ, हात करा, जय, हात करा भाऊ, हात करा, जय गिरनारी.
जय गिरनारी. 10 ते 15 तास झालं चालतंय.
आम्ही काल 6 वाजल्यापासून परिक्रमा चालायला चालू केलेली आहे आणि खूप असा सुंदर असा अनुभव या ठिकाणी आम्हाला येतोय. आणि पूर्ण रस्त्यामध्ये अन्नछत्र आहेत, चहा आहे, नाश्त्याची सोय आहे, सर्व सोय आहे. कुठल्याही प्रकारचा त्रास हा आम्हाला जाणवला नाही. आमचे सहकारी काय म्हणतात?
पाणी पाणी, चहा, नाश्ता, जेवण काहीही कमी नाही. पाहिजे तिथं आपल्याला भेटतंय.
हा अभिजित जिथे रेंज येईल तिथे फोनवर चालू होतो.
आणि ती असल्या जंगलात शक्य करायचं किती अडचणीचे आहेत.
जय गिरनार. हे सर्व भाविक आपण पाहू शकता, हे पूर्ण भाविक आहेत.
जय गिरनारी,
तब्बल 30 ते 40 लाख लोक या 3 दिवसामध्ये या जंगलातून परिक्रमा करतात. खूप सुंदर असा अनुभव, स्वर्गीय अनुभव म्हणता येईल याला, अनुभव म्हणता येईल याला. जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी. तुम्हाला एकदा अनुभव असेल तर येऊन बघा.
<laughs> नक्की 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 100% आपण येऊ शकता, पाहू शकता. परकाळे दादा पहा, पुन्हा एकदा भाऊंना पहा.
आम्हाला एकदा कॉल करा, आम्ही तुमच्या संग येऊ.
चला ओके. जय गिरनारी, जय जय गिरनारी, जय गिरनारी. आम्ही परिक्रमा सुरू केलेली आहे आणि आमचे मार्गदर्शक सहकारी प्रकाश दादा यांनी एनर्जी ड्रिंक म्हणून ही पुडा काढलेला आहे, परंतु हा एनर्जी ड्रिंक नसून एनर्जी नाश्ता आहे. आपण पाहू शकता काजू आणि बदाम दादांनी आणलेले आहेत, आमच्यासाठी माझ्यासाठी आणलेले आहेत आणि याचा आम्ही पुरेपूर आनंद घेणार आहोत, पोट भरून खाणार आहोत. हे पहा खजूर, खजूर वाटतात दादा. धन्यवाद, बहुत बहुत आभारी आहे. हे पहा खजूर दादांनी दिलेले आहेत, आता आम्ही खजूर खात आहोत. हे भाऊ खजूर खाण्याचा आनंद घेत आहेत आणि आता आम्ही सुद्धा खजूर खाण्याचा आनंद घेत आहोत. धन्यवाद. जय गिरनारी. नमस्कार. परिक्रमा मार्ग सकाळी 6 वाजल्यापासून चालू केलेला आहे चालायला. यावर पब्लिक पाहू शकता, पाठीमागे सुद्धा तेवढेच, पुढे सुद्धा तेवढेच.
आणि आम्ही सुद्धा पायात पाय घोटत चाललो आहे.
<laughs> खूप खडतर प्रवास आहे, परंतु एक स्वर्गीय अनुभव म्हणता येईल.
प्रवास दाखव, प्रवास दगड दाखव, दगड. ही ही ही
खूपच छान. आपण पाहू शकता रस्त्यामध्ये खूपच दगड आहेत, तरी सुद्धा इजवा कुठे गेले, तरी सुद्धा आम्ही चाललेलो आहे. हा आहे रस्ता, परिक्रमेला जाण्याचा रस्ता आहे, पूर्ण दगडातून. हे जंगल. गिरनार परिक्रमेला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत तब्बल 10 ते 12 किलोमीटर चालत आलेले डोंगर चढतोय. आपण पाहू शकता पब्लिक पुढे सुद्धा पहा.
પબ્લિક છે એટલે બધું
यो इकडे बघा,
પથરા દેખાતો કોઈ સામે દેખાવા જાવું ક્યાં?
आला का कुठे?
રસ્તો દેખાતો નથી એટલે બધા ચાલે.
जय गिरनारी.
હા, પણ બાજી હું આવું છું એટલે હો તમે. જમણી બાજુ કે ડાબી બાજુ?